हाय फ्रेंड्स, आता गरम गरम ज्वारीच्या भाकरी बनवत आहे. तर तुम्हाला आवडतात का ज्वारीच्या भाकरी? मस्त आता गरम गरम बनवते. आम्ही आता जेवायला बसणार आहोत. बाहेर छान असा पाऊस पडत आहे. असं पाऊस पडत असल्यावर गरम गरम जेवण खायला छान वाटतं ना? आवडतात तुम्हाला बा- ज्वारीच्या भाकरी? मला तर खूप आवडतात. साई, तुला आवडतात का ज्वारीच्या भाकरी?
आई. हो आई.
बोल ना बा.
मी बाहेर खेळायला जाऊ?
नाही रे बाळा, बाहेर पाऊस पडतोय खूप.
मग मला काहीतरी खायला दे ना.
ठीक आहे, आता पण जेवायलाच बसायचंय बाळा. बघ, मस्त गरम गरम भाकरी बनवली, आपण खाऊन घ्यायच्या.
वाव, तुझ्या हातच्या भाकरी खूप आवडतात मला.
बघा कशी भाकरी फुगली. तुमची फुगते का अशी ग- भाकरी?
वाव. आणि मी ताट बाहेर घेतो.
हा घ्या, चला आपण जेवून घेऊया मस्त. तर ही अशी छान अशी भाकरी तयार झालेली आहे. तर या सगळे जेवायला, खा आणि स्वस्थ रहा. Thank you.